राहुल, हे पाहतोय भावकीतले लोक, याला को ए आय.
अरे यायला ए आय ची मती झाली तर माझ्या जिंदगीत काड्या करासाठी ए आय वापरून ये.
दाखवून तर पाय. राम राम काका.
आधी सांगून देतो, पैसे आदल्याच काम होणार नाही.
पैसे मागायला आलो आम्ही. तुम्हाला ए आय माहितीये का?
ए आय नाही माहित आम्हाला. ए माय माहिती आहे आम्हाला.
अहो काका, ए आय ला काही बी विचार, सगळं सांगते ते.
ए आय ला विचार बर का, लोकांचे बांधा कसे कोराचे.
असं काही बी नाही सांगत ते.
मग त्याला विचार कुचितपणा कसा करायचा, ते तुम्हाला चांगलं जमतं. ए आय ला विचारायचं काय काम आहे?
त्याला विचार लोकांच्या कार्यक्रमात धिंगाणा कसा करायचा.
दारू पिऊन धिंगाणा करता असता तुम्ही, आता लोकांच्या घरात बॉम्ब फोडता का?
ए आय ला विचार चांगला जळकटपणा कसा करायचा.
चांगला? अहो तुम्ही करता तो एकदम परफेक्ट आहे.
भांडणं झाले वाटते भाऊ तिकडे कोणाच तरी.
मस्ती यायला जास्त आहे ना.
अहो काय झालं, काऊन भांडवले? काय सांगू भाऊ, ही काठी त्या पक्क्याच्या पोराच्या प्रेमात पडली, आता त्याच्या संगच लग्न करायचं म्हणून राहिली.
एक तर हिला मारतो मी, नाही तर मी फाशी घेतो आता.
ओ मरा माराच्या गोष्टी नका करू, मी समजून सांगतो हिला. तसं नाही, हिची टकली करते मी आता. मग बाळा असं काय त्या पोरात, त्याच्यासाठी तू तुझ्या मायाबापाच्या विरोधात जाऊ राहिली. तुम्हाला काय समजतं प्रेमाचं? बेटा आम्ही बी दहा दहा लपडे केले, पण असे घर लोक नाही आणले. वा रे वा डाडी, मी नुसते का पूर्ण डोळा मारत तुम्ही उलट टांगून मारलं होतं. ज्या पोरी शिकून लग्न करत नव्हतं त्या पोरी शिंग मग लग्न लावून दिलं. तुम्ही मस्त ज्या लपडे करेले. तुला इथं मार खायचा आहे का? ते असंच राहतं, जे पोरग चांगलं राहतं त्याच्या बापाला लय कांड करत राहते, आणि जो बाप लय चांगला राहतो त्याच्या पोराचे लय लपडे राहते.
मुकाबाई जरसा घरच्यावर पाय तो इकडे. अरे बाळा, तो आहे माझ्या बाबाकडे पाय.
रोज पाहिजे.
अरे बेटा, घराची इज्जत तो आहे हातात आहे.
वा रे वा जमाना, घराची इज्जत माझ्या हातात आहे आणि घराची प्रॉपर्टी माझ्या भावाच्या हातात आहे.
तुला काय पाहिजे सांग ना तू.
मला माझ्या आशिक संगच लग्न करणे.
इतकी काय डोक्याची वरची होतू का? समजून सांगू राहिलो, समजू राहिली का?
तू कोण आहे मला शिकवणार? तू तुझं घर सांभाळला, तो पोराला लग्न होईल बायानी सोडले.
अशा आवल्या ती कंडम मध्ये बांधूनच फेकून द्यायला पाहिजे.
तू तुझं घर सांभाळ, मला नको शिकू. ए जिपरे, माझ्या बापाला एक शब्द बोलले धरून सापटीन. तुझ्या बापाला तो लपडून दिसत चालला मला ज्ञान शिकवायला.
ए चिरकुट चाटे, कुठे लपडे केले यानं?
कॅशन पण बाबाच्या सुना संग लपडे याचं.
म्हणूनच म्हणलं ह्यो हरामखोर आमच्या घरापाशी कस काय चकरा मारतो.
ओ म्हातारा तसा दिसला.
हा तुला निवडून आणा आणि घ्या बोकांडी बसून. हराम खोरा.
साहेब थंड घ्या, मतदान करणार नाही आपल्याला कोणी.
अरे गावाचं वाटोळ केलं तो पाच वर्षात. अरे बाबांनो, निखरने के लिए बिखरना पडता है. विकास करासाठी गावाचं वाटोळ करणं पडतं. या बाडचीनं तुम्ही मला मतदान करा, मी आपल्या गावाची दुबई करीन दुबई. नक्षा बदलून टाक बदलून टाकीन गावाचा. बड्या बड्या बातान ढुंगण खाता येईल आता. मागच्या पाच वर्ष त्याला गावाचं वाटोळ केलं. तू कोणता तीर मारणार आहे सरपंच झाल्यावर? घर भरसो ना दी. तो आभी तर तो घरच भरले ना, आता लोक फुल भरले मग घर. आता मला लोकांचं भलं करायचंय. मंडळी हो, फक्त मला एकदा निवडून आणा, मग पा तुमचा किती फायदा करतो मी. अरे पण आमचं भलं काऊन करायचंय तुला? खा जे मला किडा आहे माया अंगात भलं करायचा. मंडळी हो, बदल हवा तर चेहरा नवा. एका वर्षात गावाचा विकास करीन मी. अरे बोलणं सोपं आहे, करणं नाही. म्हणून मी फक्त बोलूच राहिलो, करू थोडं राहिलो.
ए आय काय माहिती देतं का?
काही बी विचारा ना बाबा तुम्ही त्याला, सगळं माहित त्याला.
ए आय ला विचार बर का, दारू पिल्यान थंडी जाते का?
बाबा, या वयात तुमच्या शरीराला दारू झापन का?
विचारून तर पाहू दे.
हेलो ए आई, सत्तर की उम्र में दारू पीने से ठंडी चली जाएगी क्या?
शराब पीने से ठंड महसूस कम हो सकती है, लेकिन ये शरीर को गर्म नहीं रखती और इसके कई नुकसान भी हो सकते हैं।
म्हणजे थंडी जात नाही दारू ना?
अरे दारूत लोकांच्या जमिनी गेल्या, घर गेले आणि तू म्हणतो थंडी जात नाही.
पण ए आय नाही म्हणू ना.
चुलीत घालतोय ए आय ला.
काय चालू आहे राहुल?
खरे श्याम्या, माझ्या बापा कोणते फुटबॉल राव तू?
अरे ए आय न बनेल फुटू होते.
खरे खेकड्या, देवान तो पुढे दहा कोटी रुपये ठुले आणि अक्कल ठुली तू तू काय घेसोन?
दहा कोटी रुपये.
अरे येड्या, तो अक्कल घ्यायला पाहिजे होती. अक्कल असली तर माणूस किती बी पैसा कमवतो. अक्कल तुमच्याकडे नसेल, माझ्याकडे आहे. मला फक्त पैसे पाहिजे. श्याम्या, लग्नच का झालं तो?
अरे बरं झालं ध्यान दिलं. ए आय ला विचार बरं का मग लग्न कधी होईन?
भविष्याने सांगत ते तसं बी या जन्मात की तो लग्न व्हायच्या मागणी.
काऊन नाही होणार? आसन कोणीतरी जिना मायासाठी सोळा सोमवार धरेला असन, जी फक्त मायासाठी पैदा व्हायला असन.
कुठे आहे मग ती?
संन्यास घेतलं तिनं.
राहुल चाल रे भाऊ बाहेर.
ओय ओय ओय,
काय झालं, काऊन आरडू राहिली?
आरडू राहिली म्हणजे मी आरडू राहिले का? मी जनावर आहे का?
अहो तसं नाही, मग मनाचा अर्थ असा होता, काय झालं, कशाला बोलवलं?
हा, आता कसे आले वटणीवर? Give respect and take respect.
अहो पण मला बोलवलं कशाला होतं?
हे आपलं पोरग वाया गेलं, बिघडलं.
मग लपड माहित झालं काय यायलं? काय केलं यांना तू सांग फक्त, याचे उलटे पाय बांधून मारतो याला.
अव मी आले तेव्हा याच्या तोंडातून धुपट निघा जाय, यांना बिड्या पिल्या.
ए मॉम, दुपट नव्हतं ते, वाफ होती ती तोंडातली. हिवाळ्यात तोंडातून वाफ निघती. हे पाय, ह ह ह, हिच्या गोळ्या आटपल्या वाटत रे बापा. हिला दुपट आणि वाफामध्ये काही फरक कळू राहिला नाही.
असं का? मला वाटलं की तो बिड्याच पिल्या का नू.
बरं झालं मी बिर्याणी पिल्या, नाही तर तुम्ही दोघांना मला वताचं नव्हतं केलं असतं.
नहीं रे मावा लाल. हेलो ए आई, माँ के गुस्से को कैसे शांत करे?
माँ के गुस्से को शांत करने के लिए कुछ बातें ध्यान में रखी जा सकती हैं। सबसे पहले धैर्य रखें और उनकी बातों को ध्यान से सुनें। उन्हें ये महसूस कराएं कि आप उनकी भावनाओं को समझते हैं।
भाई, कोई शॉर्टकट बताओ.
भाई, माँ का गुस्सा जल्दी शांत करने के लिए माँ का मार खा ले।
बाबा, आजकाल या फोन लय रिकामे काम वाढले.
अरे चिठ्ठ्याचाच काळ चांगला होता.
ओ बाबा, फोनमुळे आपल्याला घरी बसल्या बसल्या सगळी माहिती होती.
फोनमुळं लफडे बी वाढले ना.
हई राहुलिया हराम कोरा, हे कोणत्या पुरुषांनी चुम्मासाठी करू आला तू? मी काय केलं? हे पाव बाबा.
नातू, मला वाटलं नव्हतं तू इतका मोकार आहे.
कोणता फुटू दाखवा. हे पाय.
अहो यो फेक फोटो आहे, ए आय ना बनवेल डीप फेक फोटो यो. म्हणजे आम्ही येडे आहे का? मनगडा शंभर पुसतो का आम्ही? ओ या फोटो खाली नीट पहा, बारीक अक्षरात लिहिलेले A I generated image. A I कोण आहे ए I? A I हे आपले फेक फोटो व्हिडिओ बनवू शकतं आणि आपल्याला काय याची माहिती देऊ शकतं. घुमू नको बापू, श्यामेन पाठवलं मला फोटो. त्याला येऊ द्या फक्त, मग समजा तुम्हाला. ए राहुल, करे खेबड्या, सकाळी सकाळी कशाला आला आमच्या घरी? आमच्या घरी का भंडारा आहे का? अहो काका, तुम्ही मला पाहून इथले गरम काऊन होता? तो तोंड पाहिलं ना तर मग तळपायातली एक मस्तकात जाती. ओय, तुम्हाला समजतं काही? घरी या लेकरा बाळाचा असा अपमान करत असते का? काकू, या घरात फक्त एक तुम्हीच समजदार आहे. बाळा चहा. हा घेईन ना काकू मी चहा, चहा घेईन मी, फक्त दुधाचा अंदाजा. अरे बाळा, मी विचारत होते तू चहा घरून पिऊन आला का इथून गेल्यावर पिणार आहे? सोडला काकू मी आज बसून चहा, चहाचा त्याग केला मी आज बसून. बरं केलं ते, तितकीच साखरपत्ती वाचन आमची. तो म्हातारा म्हातारी लय खराब आहे रे. अरे तू यायच्या आधी त्यानं मला झापलं. बर ते जाऊ दे. काय बाबा, याच्यावर काही उपाय? खारी खोबरं गुळ तूप खजूर घेऊन ये सकाळी, तू पण ती निघून जाईन काळ्या रविवारी. बाबा, खारी खोबरं गुळ काय साठी? हिवाळी बामगोळे बनवलंय त्याच्यासाठी. श्याम्या, तो पाहून घे कसं जाईन वर्ष. नाही रे भाऊ, तो इतकं डेंजर सांगितलं मला तर निपटूनच टाकन बाबा दोन हजार सव्वीस मध्ये. मॉम, काय भाजी आज? गिरीस म्हणजे बेसन. रोज रोज बेसनच करता तुम्ही, माझ्या नरड्याची खाली जात नाही ते बेसन. मग काय पाहिजे तुला गिळायला? काहीतरी नवीन नवीन भाज्या बनवा. मला नीट नवीन भाज्या बनवता. मॉम, तू ए आय वरून शिकू शकते ना. ए आय दुसरी माय काय तुई? अहो मॉम, ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्याला काही विचारलं सगळं सांगते ते. विचार बर का त्याला, नवऱ्याच्या बहिणीचं घरी येणं जाणं कसं बंद करायचं, असं काही बिन सांगत ते. तू तर म्हणजे सगळं सांगत. म्हणजे माय आत्या यायला घरी नको येऊ दे तू. अरे नाच क्या, मी नाही थोडी म्हणलं घरी यायचं, पण आले आता घरात भांडण लावाच काही काम आहे का? जेव्हा मावशी येते तेव्हा मटणाची भाजी करती आणि आते येते तेव्हा चुनगोळ्याची भाजी करती, मग भांडणच होईन ना. जास्त मस्त यायला का संध्याकाळी ये यायलाच मग जेवण. खरं बोललं की राग येते तुम्हाला. तो बापान तू.